गडहिंग्लजसह सीमा भागातील नागरिकांना रवळनाथ कोऑपरेटिव्ह सोसायटीनं आर्थिक पाठबळ दिलंय. सहकार क्षेत्रात अग्रणी असलेल्या या संस्थेनं सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही योगदान दिल्याचं प्रतिपादन डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एन जे पवार यांनी केलं. रवळनाथ कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं आयोजित शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रातील प्रतिभावंतांच्या गौरव सोहळ्यात ते बोलत होते.
रवळनाथ कोऑपरेटिव्ह सोसायटीमार्फत शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय काम केलेल्यांचा गौरव सोहळा संपन्न झाला. प्रारंभी मल्लापा चौगुले यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. रवळनाथचे सभासद असलेले शिवाजी विद्यापीठाचे विद्यमान कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के आणि प्र कुलगुरू डॉक्टर पी एस पाटील यांचा डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एन जे पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना कुलगुरू डॉक्टर पवार म्हणाले, शिवाजी विद्यापीठानं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. रवळनाथ संस्थेनं आर्थिक उन्नतीबरोबरच सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात दिलेलं योगदान अमूल्य असल्याचं सांगितलं. गौरवमूर्ती कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, प्र कुलगुरू डॉक्टर पी एस पाटील, प्राध्यापक विजय आरबोळे यांनीही मनोगतं व्यक्त केली. याच कार्यक्रमात ज्ञानदीप प्रबोधिनीला मदत करणाऱ्या अभय खोत, डॉक्टर वसंत पेडणेकर, बरकत अली पासा, मारुती दळवी, शंकर कांबळे, शरद टोपले, भैरू वालीकर, सोनाबाई पाटील, वासुदेव मायदेव, काशीबाई चौगुले, उमा तोरगल्ली, प्राध्यापक विजयकुमार घुगरे, रेखा पोतदार, शंकर देसाई या देणगीदारांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.